करार जे झाले, टोटल झाले आपले 3,73,000 कोटीचे. पण आज त्यामधून देखील जे इन्व्हेस्टर आहेत तिकडे करार केले, ते इन्व्हेस्टमेंट करणार आहे फ्लोटिंग सोलरला. आणि नाही ते आहे ना पुढे. आज मुंबई महापालिका यांच्यासोबत 250 मेगावॅट फ्लोटिंग सोलार, 2500 मेगावॅट floating solar सामंजस्य करार करण्यात आला. तो भारतातील सर्वात मोठा फ्लोटिंग सोलार प्रकल्प ठरेल. त्यामुळे त्याच्यावर अतिशय आपण बारकाईने तो कसा यशस्वी होईल यावर काम केलं पाहिजे. दुधनी वापे या गावातील कार्बन न्यूट्रल प्रकल्पाचं भूमिपूजन देखील झालं. कोकण रेल्वेसोबत झालेल्या MOU प्रमाणे रत्नागिरी रेल्वे स्थानक परिसरात एकात्मिक शीतगृह प्रकल्पाचे भूमिपूजन करण्यात आले. याबद्दल कोकण रेल्वेने आपल्याला जमीन दिली ना,
त्यांचे CMD आहे सर.
त्याबद्दल CMD Konkan railway यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील मूळगावी 100 मेगावॅट क्षमतेचा सोलर पार्क चं भूमिपूजन झालं. त्याचबरोबर मुख्यमंत्री सौर उद्योग उत्थान प्रकल्प लघु व मध्यम उद्योगांसाठी 400 मेगावॅट सोलार रूफटॉप योजनेचा शुभारंभ आपण केलेला आहे. सदर प्रकल्पातून खरं म्हणजे हे सगळे प्रकल्प जे आहेत हे खूप अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि जसं अजितदादा म्हणाले की विरोधी पक्ष म्हणतात की जाऊन तिकडे फक्त MOU करता, तर मी सांगतोय फक्त MOU नाही, ते MOU कार्यान्वित झाले, त्याचं एक्झिक्युशन होत आहे, हे फार महत्त्वाचं आहे. आणि मागच्या वेळी देखील 1,37,000 कोटीचे MOU sign केले, 80% आपण त्यातले एक्झिक्युशन केले. त्यामुळे एक्झिक्यूट जो काय आपला रेशो आहे, पर्सेंटेज चांगलं आहे. आणि 3,73,000चं झालं, त्यामध्ये देखील तिथे आम्हाला कमिटमेंट केलेल्या लोकांनी इथे येऊन वापस 40,000 कोटीचे स्टीलमध्ये MOU केले आणि ग्रीन हायड्रोजनचं पण MOU केले. त्यामुळे आता महाराष्ट्र हे इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट आहे आणि आपल्याकडे ह्यूज पोटेन्शियल आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, चांगली कनेक्टिव्हिटी आहे, स्किल मॅनपॉवर आहे. त्यामुळे आणि लोकांना एक विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये आता उद्योग आणायला काही हरकत नाही, उद्योजकांच्या घराखाली बॉम्ब फुटणार नाहीत आता, अशी खात्री पटली आहे त्यांना, बरोबर. त्यामुळे उद्योग पळाले पळाले म्हणणाऱ्यांना आता आपण उद्योग पळाले तर मग एवढे मोठ्या इन्व्हेस्टमेंट कशा आल्या असतात. मोठ्या प्रमाणावर आपण त्यांना चालना देतोय, रेड कार्पेट देतोय, सिंगल विंडो क्लिअरन्स देतोय, त्यामध्ये विविध आपण सबसिडी देतोय आणि त्यामुळे आता हे इंडस्ट्रीचं फेवरेट डेस्टिनेशन झालंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार मिळेल आणि आज रोजगाराची संधी महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपण लोकांना देतोय.
मोठ्या प्रमाणावर त्यांना आपण स्किल डेव्हलपमेंट सेंटरच्या माध्यमातून ट्रेनिंग देतोय. मला या ठिकाणी मुद्दाम मी सांगेन की गडचिरोली सारख्या नक्षलग्रस्त आदिवासी भागामध्ये एक टाटा टेक्नॉलॉजीने एक स्किल डेव्हलपमेंट सेंटर केलं. इन्व्हेन्शन, इनोव्हेशन आणि इन्क्युबेशन या पद्धतीने 5000 लोकांना दरवर्षी ते ट्रेंड पण करणार, प्लेसमेंट देणार. म्हणजे 5000 लोकांना दरवर्षी ट्रेनिंग आणि प्लेसमेंट, आणि त्याचबरोबर काही छोटे मोठे उद्योजक देखील तिथे तयार होतील. त्यामुळे अशा या सगळ्या तुमच्या प्रकल्पांमधून देखील मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध होईल. त्यामुळे दावोसमध्ये केलेले जे काही करारनामे आपण आहेत, ते करारनामे या ठिकाणी आता प्रत्यक्षात त्याची सुरुवात होते आणि उद्योजकांना देखील आपण एक आश्वस्त केलेलं आहे की तुम्हाला मदत मिळेल इकडे आणि सुरक्षित भावनेने ते आपला उद्योग यासाठी आजचं हे. आणि आपण जी आदरणीय प्रधानमंत्री मोदींची $5 ट्रिलियन इकॉनॉमी केले पाहिजे आणि सौर ऊर्जेसाठी ग्लोबल एनर्जी अलायन्स GAPP 80 कोटी
80 कोटी आता देत आहे सर आणि over the period of time 800 कोटी देणार.
देत आहे. ओके, त्यांनाही जे ऑनलाईन आहेत त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचंही अभिनंदन करतो आणि या उपक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो.
अनुदान.
आपण चांगलं करताय आणि फ्लोटिंग सोलरमुळे खूप बेनिफिट होईल, पाण्याचं बाष्पीभवन पण कमी होईल आणि सगळंच होईल. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर याचं बेनिफिट आपण
संचालक महोदया, श्रीमती पद्मिनी भोई संचालक महोदया, श्री सीओ सदाराम महोदय, श्री दिनेश अग्रवाल जी संयुक्त संचालक जी, आप सभी बहुत बहुत स्वागत करता हूँ।
हा मी बोलून होऊ द्या, मग बोला ना.